मला छान एक rapid fire घ्यायचा आहे तुझ्या बरोबर.
ओके.
सो मी तुला काही प्रश्न विचारेन ज्याचे तुला पटापट आणि खरी खरी उत्तर द्यायचे.
येस. बर.
ठीक आहे?
ओके.
जर का तुला चोवीस तास एकाच ठिकाणी राहण्याचा चान्स मिळाला, तर एकाच ठिकाणी राहायचा चान्स मिळाला तर तुला कुठे राहायला आवडेल?
एकाच ठिकाणी? हा. अ, घरी, नाशिकच्या घरी.
घरी. <laughs>
येस, कारण मी खूप दिवस म्हणजे ना आता मुंबईत राहायला लागल्यापासून मला नाशिकला कमी जाता येतं.
हम्म.
त्या घरी मला त्या घराची आठवण येते. त्यामुळे चोवीस तास असं म्हणाल तर येस, ऑफकोर्स.
पण नाशिक बद्दलची एक अशी गोष्ट जी तू खूप जास्त मिस करतोस?
नाशिक बद्दलची अशा खूप गोष्टी आहेत, पण अ, प्रत्येक जसा एक वास असतो बघ गावाचा किंवा एक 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 फील असतो, मला मला ते डिस्क्राईब नाही करता येते, पण हा तिथे गेल्यानंतर कळतं आपण तिथे आहोत.
कळलं मला, तिथे गेल्यानंतर ती ती वाईब येते वेगळी.
सो ती गोष्ट खूप मिस होते नाशिकची, ती त्याची आठवण येते.
तुला स्वतःच आवडलेलं काम तुला खूप जास्त आवडलं?
खूप आवडलं.
हम्म.
अच्छा, अं, मला हे दिलकाचं आवडलंय. म्हणजे जे एन यू नावाची एक फिल्म होती, अं, त्यातलं कॅरेक्टर माझ्यासाठी खूप अवघड होतं, सो ते मला खूप आवडलं होतं.
हम्म. तुझं फेवरेट Sunday Brunch आणि त्या संडे ब्रंचला जर का इंडस्ट्रीमधल्या तुझ्या तीन जवळच्या फ्रेंड्सना इन्व्हाइट करायचं असेल तर कोणाला करशील?
Sunday Brunch, मी आता खूप स्ट्रिक्ट डाएटवर आहे, त्याच्यामुळे मला अशा दहा गोष्टी आता सुचतात. But biryani is my all time favourite, so biryani आणि अं, तितिक्षा असेलच बरोबर.
हम्म. हम्म. तितिक्षा सोडून जा, ती असणारच आहे बाय डिफॉल्ट.
तितिक्षा सोडून येस, मग अं, माझी बेस्ट फ्रेंड अनघा अं, तिथे असेल.
<laughs> हम्म.
त्याच्यानंतर अं, मला असं वाटतं आमचा एक ग्रुप आहे मित्रांचा, अनन्या, तो सगळा अं, आला तर मजाच आहे.
हम्म. ओके, बरं, आता सपोज तुला एका बेटावरती जायचंय आणि तुला जाताना तीन लोक, तुला माहिती आहे का हा प्रश्न? <laughs> तुला जाताना तीन लोक तुझ्यासोबत असणार आहेत, त्यातल्या एकाला तुला वाटेत सोडून द्यायचंय, एकाला तिथपर्यंत घेऊन जायचंय आणि एकाला येताना मध्येच सोडायचंय आणि एकटं निघून यायचं. तर कोणासोबत काय करशील आणि तीन तीन लोक कोण असतील?
काय हा काय प्रश्न आहे? अं, तर समज मी अं, अनघाला मध्ये रस्त्यात माझी जी मैत्रीण आहे, तिला सोडून दिली, कारण तिचा वर्कआउट होईल, ती पोहत परत जाईल.
हम्म.
समज अं, मला असं वाटतं मी अं, तितिक्षाला परत घेऊन येईन, कारण मला करमणार नाही नाहीतर. आणि ब- माझी एखादी जी मैत्रीण समज अं, सई आहे, सईला मी अं, बेटावर सोडून देईल, कारण ती खूप काम करते आहे.
हम्म.
तिला असं मी प्लीज तू नंतर येतो, तू जरा हॉलिडेसाठी इथे थांब, मस्त आराम कर, चिल कर.
ओके, तुझी इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर झालेली पहिली फॅन मोमेंट कोणती?
इंडस्ट्रीमध्ये
आल्यानंतर पहिली फॅन मोमेंट कोणती होती?
अ, अनन्या नाटकाला ना आमच्या डॉक्टर लागू आले होते आणि अ, ते पुढच्या रांगेत बसले होते आणि नाटक झाल्यानंतर मी त्यांना भेटलो होतो.
ओ,
तर त्यांच्याशी जे काही कॉन्व्हर्सेशन झालं, त्यांना जेव्हा मी बघितलं, so that was my fan moment की अरे येस.
क्या बात आहे. सिग्नल मध्ये गाडी थांबल्यानंतर अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत ज्या तू करतोस?
कॉफीचा एखादा सिप घेतो, माझी कॉफी बाजूला असते. अं, अं, मी अजून काय करत असेल सिग्नलवर? एखादा जो कट मारून गेलाय तो दिसतोय का परत त्याला सिग्नलवर काच खाली करून पाहण्यासाठी जरा ते एक करत असेल. आणि फोन फोन म्हणजे मी चॅट करतो असं नाही, कोणाला पटकन फोन लावून घ्यायचा असेल ब्लूटूथवर तर ते करतो.
टाइमपास. अच्छा, हा. कधी तू ट्रेनमध्ये बिना तिकीट गेलास आणि टीसीने पकडलाय?
मला ट्रेन ट्रेनने मला मला फार आवडत नाही, मी सवय नाही आहे ट्रेनच्या प्रवासाची, लोकल्सची.
ट्रेनने ट्रॅव्हलच नाही केलं? अच्छा. हम्म.
आणि येस, मी एकदा केलाय प्रवास आणि मला त्याच वेळेला पकडलं होतं, त्यामुळे मला मी असा मोठा दंड दिला होता त्याचा.
पकडलंय. मुंबईबद्दलची आवडणारी एक गोष्ट.
मुंबईबद्दलची आवडणारी एक गोष्ट, मला मुंबईत कुठल्याही वेळेला आपल्याला फिरता येतं ना, ती मुंबई जागी जी असते ना सतत, ती खूप आवडते.
हम्म. हम्म. Vibe.
Yes, that the vibe.
तुझ्याबद्दलची एक अशी गोष्ट जी अजून कोणाला माहित नाही, तुझं काही एक तुझं हिडन टॅलेंट असेल किंवा एखादी फनी सवय असेल किंवा काय.
माझ्याबद्दलची अशी गोष्ट, अशी खूप गोष्टी आहेत की ज्या लोकांना माहिती नाही, पण मला असं वाटतं मी खूप छान बिर्याणी बनवतो.
हो, you are a good cook.
Yes yes,
क्या बात आहे. आणि इथे रॅपिड फायर संपलेला आहे आणि मस्त उत्तरं दिली आहेस, तो मजा आली मला.
thank you.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.